नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला वाटते मला यशस्वी व्हायचे आहे, पण मित्रांनो असं नुसतं म्हणून यशस्वी कोणाला होता येईल का? नाही ना. मग त्यासाठी काय करावं लागेल? मित्रांनो, तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर सर्वात आधी कोणती गोष्ट करायची ते लक्षात घ्या. सर्वात आधी आपल्याला आपले ध्येय ठरवावं लागेल. मला नेमकं काय करायचं आहे ते ठरवावं लागेल. मित्रांनो, कोणतेही काम करायच्या आधी त्या कामाचं प्रॉपर नियोजन केलं की ते काम व्यवस्थित पार पडण्याची शक्यता जास्त असते. साधं प्रवासाला निघायचं असेल तरी आपल्याला किती तयारी करावी लागते तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. तयारी व्यवस्थित नियोजनपूर्वक नसेल तर किती तारांबळ उडते याचाही आपण अनुभव घेतला असेलच. यश अपयश ह्या नंतरच्या गोष्टी असतात. सर्वात आधी प्रयत्न करावे लागतात. एखादं काम करायचं ठरवलं आणि कोणतेच प्रयत्न केले नाहीत तर हमखास अपयश येणारच ना. पण प्रयत्न करूनही यश पदरी पडलं नाही तरी दुःखी होण्याचं कारण नाही, कारण आपण प्रयत्न तर केलेच ना. काहीच नाही मिळालं असं म्हणता येणार नाही, कारण त्यातून शिकायला तरी मिळतंच ना. हे काय कमी आहे का? माणूस अनुभवातून जे शिकतो ते त्याला इतर कुठूनही शिकायला मिळणार नाही. बरेच जण आपलं ध्येय तर ठरवतात, पण ध्येयासाठी खूप कमी लोक जगतात. जे ध्येयासाठी जगतात तेच जीवनात यशस्वी होतात. नवीन वर्षाच्या सुरुवातीला असे कितीतरी ध्येयवेडे दिसतील, पण काहीच दिवसात त्यांची संख्या रोडावलेली दिसेल. मित्रांनो, असं का बरं होत असेल याचा कधी विचार केला आहे का? एखादी गोष्ट करायची आपली तीव्र इच्छा असायला हवी. आपल्या सुप्त मनातून विचार यायला हवेत. मला माझं ध्येय गाठायचंच आहे असा ठाम निश्चय करायला हवा. मी माझं ध्येय किती दिवसात गाठणार आहे हे ठरवावं लागतं. ते ध्येय गाठण्यासाठी मला काय करावं लागणार आहे त्याचं नियोजन माझ्याकडे आहे का? नियोजन आहे पण ते मी फॉलो करतो का? या आणि अशा काही गोष्टी स्वतःच्या मनाला विचारा आणि त्याचं उत्तर काय येतं ते पहा. जर उत्तर सकारात्मक येत असेल तर तुम्ही योग्य दिशेने चाललात असं समजायला हरकत नाही. काही मुद्दे सुटत असतील तर अजूनही तुम्हाला प्रयत्नांची आवश्यकता आहे असं समजा. मित्रांनो, कोणतीही गोष्ट सहजासहजी मिळत नसते, त्यासाठी कष्ट हे करावेच लागतात. एक पुस्तक आहे हू मूव्ह माय चीज या नावाचे, सर्व भाषांमध्ये ते उपलब्ध आहे. तुम्हाला कधी वेळ मिळाला की ते अवश्य वाचा. छोटंसं पुस्तक आहे पण जीवनाचा खूप मोठा धडा देऊन जातं. आपल्या जीवनात आज सर्व काही व्यवस्थित असेल म्हणून कष्ट प्रयत्न करायचे सोडून द्यायचे नसतात. आजची परिस्थिती उद्याला असेलच असं नाही, म्हणून येणाऱ्या परिस्थितीवर मात करण्यासाठी आपण सदैव तयार असायला हवे. मित्रांनो, तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मग ते कोणत्याही क्षेत्रात असो, व्यवसाय, नोकरी, कला, छंद किंवा अन्य कोणत्याही क्षेत्रात असो, छोटे छोटे स्टेप घ्या. एकदम मोठे टार्गेट ठेवू नका. स्वतःला शिस्त लावा. झालं तर झालं, नाही तर नाही, पुढे बघता येईल, अशाने काही साध्य होणार नाही. एकदा ठरवलं की ते पूर्ण करायचंच असा ठाम आत्मविश्वास बाळगायला शिका.
आळस करू नका. सुरुवातीला नकोशा वाटणाऱ्या गोष्टी नंतर आनंददायी होतात. याची प्रचिती तेव्हा येईल जेव्हा तुम्ही आलेल्या सर्व संकटांवर यशस्वीपणे मात केलेली असेल. एकदा का तुम्ही हे सर्व टप्पे पार केलात की तुम्हाला त्याची सवय होऊन जाईल. मग जीवनात तुमचे प्रत्येक काम सुव्यवस्थित नियोजनपूर्वकच असणार याची खात्री मला आहे. यश अपयशाने खचून न जाता पुढे चालत राहायचं हे जो शिकला तोच यशस्वी झाला, थांबला तो संपला, अशी आपल्याकडे एक म्हण आहे, ती उगाचच नाही. जीवनात अनेक चढ उतार येत असतात. आपण खचून न जाता अनुभवांची शिदोरी सोबत घेऊन वाटचाल करायची. मला खात्री आहे तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. तर मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि think and grow success या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.